हाय सगळ्यांना दंडवत प्रणाम आणि गुड मॉर्निंगसुद्धा. तर सकाळची छान सुरुवात झाली. 6:15 6:30 वाजले. माझी मस्त आंघोळ वगैरे झाली, कारण आमच्याकडे जे नळाला गरम पाणी येतं ना, तर ते सकाळचंच येतं. त्याच्यामुळे जे कोण लवकर उठतं त्यांचीच आंघोळ होते आणि मग नंतर जे उठतात तर त्यांना हिटरला पाणी तापवावं लागतं, कारण सोसायटीला ना वरती सोलार आहे, त्यामुळे सकाळचं सगळ्यांना खूप गरम पाणी येतं. त्याच्यानंतर मी सकाळी मस्त छान असं आवरून घेतलं, कारण काय होतं, हाच तो वेळ असतो की बाबा काहीतरी 10-15 मिनटं स्वतःला आवरण्यासाठी. काही वेगळं असं मी करत नाही मेकअप वगैरे, फक्त केस विंचरते आणि स्किन केअर म्हणजे मॉइश्चरायझर वगैरे वापरते. आता सध्या मी पॉन्ड्स यूज करते. नाहीतर दिवसभर कामाच्या व्यापामध्ये असं होतं ना की अगदी आरशात बघायला सुद्धा वेळ मिळत नाही. म्हणजे माझं तर तसंच होतं की इतका बिझी दिवस असतो. नंतर आले किचनमध्ये आणि ऑफिसला जाणारे असतात, त्यामुळे सगळ्यांचे डबे बनवायला लागतात सकाळी. तर 4 डबे असतात सकाळचे माझे. त्याच्यानंतर मस्त अशी भांडी वगैरे खाली काढून ठेवली आणि त्याच्यानंतर मग मी किचन एका थोडासा कपडा ओला करून त्याच्याने पुसून घेते. तर संध्याकाळी वगैरे सगळं क्लीन करून ठेवलेलं असतं, तरीसुद्धा सकाळी कपडा मारला की अजून थोडंसं फ्रेश वाटतं. नंतर किचन झाडून घेते आणि बाकीच्या ज्या रूम आहेत ते सगळे ऑफिसला गेल्यानंतर मग मी निवांत झाडते, कारण सगळे झोपलेले असतात आणि मग ते मधून मधून झाडू मारणं मला नाही आवडत. मग सगळे रूम एकदा झाले की कसं मनालासुद्धा बरं वाटतं आणि सगळं घरसुद्धा अगदी छान क्लीन होतं. तर आता आपल्या तयारीला लागू, म्हणजे आपल्या ड्युटीवर आता आपण जॉईन होऊयात. हे ॲप्रन मी डीमार्टमधून 99 रुपयाला आणले आणि खरंच खूप छान आहे. म्हणजे प्रत्येक वेळी कपडे वगैरे ड्रेस पोटावर खराब होतात, तर त्यापेक्षा ॲप्रन मस्त ऑप्शन आहे. लास्ट टाईम एकदा मी घरीसुद्धा बनवलं होतं जुन्या गाऊनपासून, पण ते सुद्धा खूप दिवस वापरलं. पण म्हटलं आता वेळच नाही आहे, म्हणून मी 99वालं डीमार्टमधून घेऊन आले. त्याच्यानंतर बनवायची होती बटाट्याची भाजी. म्हटलं अगोदर बटाटे कुकरला उकडायला टाकूयात आणि मग आपण कणिक भिजवायला घेऊयात. आता बटाटे उकडायला ठेवले, लगेचच कणिक भिजवून घेते मी. कारण काय होतं, चपात्या सकाळी डब्याला दिलेल्या असतात आणि ते दुपारपर्यंत मऊ राहण्यासाठी मग कणिक 10-15 मिनटं भिजली पाहिजे. आता गहू म्हणाल तर गहू आमच्या शेतातलाच आहे, घरचा गहू आम्ही वापरतो. पुण्यामध्ये राहतोय पण इथला विकत गहू मी आतापर्यंत कधीही घेतलेला नाही आहे. जे काही आहे ते शेतातलंच येतं गावाकडनं आणि त्याचीसुद्धा चपाती खूप छान होते, एकदम मस्त. तर पीठ छान भिजवून तेल लावून ठेवून दिलं. जे काही भाजीला वगैरे पण साहित्य लागतं ते सुद्धा फ्रीजमधनं मी काढून घेतलं आणि आता मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. म्हणजे दररोज नाही पित मी हे पाणी, पण कधी कधी जसा वेळ मिळेल ना तर तसं एक ग्लास कोमट पाणी मी पिऊन घेते. एक 5 मिनटं बसून मी हे छान कोमट पाणी पिते, कारण जास्त वेळ जर बसलं ना तर कामाचा खूप गोंधळ होतो. अगदी सकाळची वेळ असते ना तेव्हा घड्याळाच्या काट्यावर काम करावं लागतं. नाहीतर मग काय होतं, ऑफिसला जाणारे असतात त्यांना उशीर होतो. मग जर मला स्वयंपाकाला उशीर झाला तर ते बिना डबा घेता तसेच जातात. त्याच्यामुळे मग सकाळची खूप गडबड होते आणि जवळजवळ माझे 4 डबे असतात सकाळचे.
3 मोठ्यांचे आणि एक शिवण्याचा डबा असतो. कधी कधी असं वाटतं की मी मेसचे डबे वगैरे घेतलेत का काय, इतकी तारांबळ होते सकाळची. पण ठीक आहे, आता तेवढं तर काम करावंच लागणार ना. हाऊसवाईफ असो किंवा तुम्ही वर्किंग वुमन असाल, स्वयंपाक हा कुणालाच अजिबात चुकलेला नाही आहे. आता भाजी वगैरे टाकून झाली. मस्त पिवळा बटाटा बनवलेला, त्याच्यावरती भाजी करून झाल्यानंतर एक चमचा गरम मसाला टाकल्यानंतर खरंच खूप छान भाजीची चव लागते, नक्की करून बघा. आता चपात्याला काय करते मी, 2-4 चपात्याचे गोळे करून घेते आणि मग चपात्या लाटून घेते. आता स्पीड इतका असतं चपात्याचा की उरकत नाही आहेत, म्हणून मी किचन कट्ट्यावरती चपात्या लाटते. आणि कट्ट्यावरती चपात्या लाटण्यामुळे काय होतं, पटपट उरकतात. जर पोटपाट घेतला ना तर तेवढ्या फास्ट त्या उरकत नाहीत आणि सटकतात सुद्धा. आणि मग 4-5 लाटून झाले की मग मी त्या भाजून घेते. आता भाजताना सुद्धा अजिबात वेळ लागत नाही किंवा बऱ्याच जणांचं म्हणणं येतं की चपात्या सुकतात किंवा वाळतात, तर तसं अजिबात होत नाही. अगदी मी एकावर टाकते तरीसुद्धा चिटकतही नाही आहेत. आता माझ्या चपात्या भाजून होत आहेत न होत आहेत तोपर्यंत आमचं हे वादळ उठलं होतं सकाळी. आणि उठले उठले तिला असं वाटतं की आईनं मला थोडा वेळ तरी घेतलं पाहिजे, म्हणून मी तिला घेतलं. आणि मी आवरलेलं बघून तिला असं वाटत होतं की आई मला सोडून कुठेतरी गेली होती, म्हणून ती तसं तोंड करत होती. आणि सकाळी उठलं झोपेतून की असे आमचे खेळ चालू असतात. म्हणजे काम तिथंच सोडावं लागतं आणि मग हिला घ्यावं लागतं. तर ती अशी लपली आणि मला सांगते की माझ्यासोबत लपाछपी खेळ म्हणून. आता मी घरातून येईपर्यंत ही किचनवर चढून बसलेली. म्हणजे इतकी चंचल आहे ना की अगदी डोळ्याचं पातंसुद्धा लवू देत नाही, इतकं कुटाणे करत असते. आता हे जे चाललं की आई कशी चपाती करते यावर लक्ष देणं. आता चपात्या करून झाल्या, किचन ओटासुद्धा मी हातासारखा म्हणजे थोडासा पुसून घेते, नंतर त्याला पाण्याने धुवून घेते. त्या चपात्या भाजतायत तोपर्यंत म्हटलं डबेसुद्धा सगळ्यांचे भरून घ्यायचे. कधी कधी काय होतं, जशा चपात्या होतील तसे एकेकाचे डबे मी भरून देते, पण कधी कधी मग सगळ्या चपात्या करून घेते आणि सगळ्यांचे डबे एकदाच भरते. तर आता मी इन्स्टाला एक व्हिडिओ टाकला होता काल परवा, तर त्याच्यावर एक जणीची कमेंट होती की तुझ्या घरात 2च माणसं असतील म्हणून तुझं किचन इतकं स्वच्छ आहे. आता तुम्हाला खरं वाटत नसेल, पण हे जे डबे आहेत ना, तर ते खरंच आम्ही 6-7 जण राहतो आणि तेवढ्या सगळ्यांचं काम मला एकटीलाच करावं लागतं, कारण सगळे पोरं राहतात. म्हणजे 3 तर माझे भाचे आहेत, आम्ही दोघं नवरा बायको आणि माझ्या 2 मुली, असं आम्ही 7 जण राहतो. त्यामुळे घरात काम करणारी फक्त मी एकटीच आहे, बाकी सगळे घराबाहेर पडतात. आता डब्याला मी त्यांना छान डिंक लाडू आणि केळीचे चिप्स दिले होते, कारण काय होतं घरी वेळ नसतो खायला आणि ते खात पण नाही आहेत. मग डब्याला दिलं की बरोबर खातात, म्हणून मग दररोज काहीतरी वेगळं आणि थोडंसं मी सगळ्यांच्याच डब्याला देत असते. नंतर लगेच शिवण्याची बॅग भरायला घेतली, कारण कधी वेळ असेल तर संध्याकाळी भरते, संध्याकाळी नाही झालं तर सकाळी भरते, कारण तिला झोपेतून उठवायच्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी करून घ्याव्या लागतात. डबा बॉटल भरून ठेवली होती, पण बुक्स भरायचे राहिले होते. आणि खरं सांगू का, जेव्हा आम्ही शाळेला होतो ना तेव्हा 8वीला असताना आम्हाला वेळापत्रक होतं, त्याच्यानुसार दप्तर न्यावं लागायचं स्कूलमध्ये. आणि आता नर्सरीपासून मुलांना टाईम टेबलनुसार बुक्स द्यावे लागतात. आता शिवण्याला उठवायला गेले तर शिवण्याचं पण सुद्धा म्हणणं असतं की आई तू काय कर, म्हणजे उठल्या उठल्या मला तू घे जा उचलून, म्हणजे माझा आळस जातो, असं तिचं म्हणणं असतं. म्हणून मग मी अगोदर तिला उचलून घेतलं. तर शिवण्याला घेतलं म्हणून सर्वज्ञाचं सुद्धा म्हणणं की आई मला जशी शिवण्या दिदीला घेते तसं मला पण घे. आणि घरातल्या लहान मुलांचं कसं असतं की जसं मोठी माणसं करतात ना, अगदी सेम तसं ते कॉपी करतात. मग ती गोष्टी चांगल्या असो किंवा वाईट असो.
त्याच्यानंतर आता वेळ असते शिवण्याचं
स्कूलसाठी आवरायचं, मग तिचा ब्रश करणं, बस ब्रश तर तिचं ती करते, तिला अंघोळ घालणं, तिला युनिफॉर्म घालणं, ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. कारण सकाळी इतकी गडबड असते ना की खरंच काही सुचत नाही आहे. आता हा काय जो पसारा आहे ना तो शिवण्या स्कूलला गेल्यानंतर मग मी आवरून घेत असते. आता शिवण्या स्कूलसाठी आवरले आणि अक्षयला सुद्धा जायचं आहे, त्यांचा टिफिन वगैरे भरलेला, तर त्यांच्यासाठी मी चहा ठेवला होता. शिवण्याला म्हटलं 5 मिनिट बस, म्हणजे तुला खायला देते मग. आणि मग तिला गंध वगैरे लावला, तिला खायला दिलं आणि ती खात होती. मग तोपर्यंत तिचे सॉक्स वगैरे घालून घेतले, कारण पैंजरमध्ये अडकतात, त्याच्यामुळे तिला तेवढी व्यवस्थित नाही घालता येत, त्यामुळे मीच घालून देते. मस्त ती खात होती आणि चहासुद्धा उकळत होता. म्हणजे एका वेळी 2 ते 3 कामं ॲट अ टाईम करावी लागतात, तेव्हा कुठे सकाळची कामं पार पडतात. दूध संपलं होतं, त्यामुळे आमच्याकडे सगळ्यांना ब्लॅक टी होता. मग सगळ्यांसाठीच मी चहा केलेला, तर सगळ्यांना चहा ओतला. आणि सकाळच्या वेळी काय होतं, म्हणजे बहुतांश सगळे उठलेले असतात 9 वाजेपर्यंत. त्यानंतर शिवण्याला काय अक्षय सोडणार होते स्कूलला, नाही ओंकार सोडणार होते, म्हणून शिवण्या स्कूलला गेली. आणि येताना ओंकारने परत काय आणले होते, पाव घेऊन आले होते, कारण आज आमच्याकडे नाश्त्यासाठी बनणार होता वडापाव. आता बाबासुद्धा थोडीशी तब्येत आजारी आहे, त्यामुळे ऑफिसला नाही जात, घरीच असतात. तर त्यांच्यासाठी, ओंकारसाठी आणि बाबासाठी मस्त घरीच वडापाव बनवले. जेव्हा वडापाव खायचे असतात ना, तर तेव्हा बाहेरून न आणता मी घरीच बनवते, म्हणजे मुलीसुद्धा खातात आणि सगळ्यांना अगदी पोट भरून खाता येतं. आणि स्वस्तात मस्त जी पार्टी आहे ती तयार होते. मस्त गरमागरम मी वडे काढून देत होते आणि त्यांना छान खायलासुद्धा दिले. त्याच्यासोबत खाण्यासाठी मी चटणीसुद्धा बनवली होती. आणि काही म्हणा, पण घरच्या कुठल्याही जेवणाला कशाचीच सर येत नाही, बरोबर का? तेवढ्या शुद्धतेने, त्याच चांगल्या तेलामध्ये, म्हणजे जे आपण खातो त्या शुद्ध तेलामध्ये आणि तितक्याच प्रेमाने जी गोष्ट बनवलेली असते ना, त्याला चव तर असणारच, बरोबर ना? त्यामुळे बऱ्यापैकी गोष्टी मी घरीच बनवते आणि घरी बनवल्यानंतर अगदी मनसोक्त पोट भरून खातासुद्धा येतं. तर सर्वज्ञाचं चाललेलं की हे घे ते घे म्हणून. नंतर त्यांचा वडापाव वगैरे खाऊन झालं आणि मग मी सर्वज्ञाला झोपवलं, कारण सकाळी लवकर उठल्यामुळे तिला झोप आली होती. दररोज काय होतं, ती 10-10:30 वाजता उठते तशी तर, पण ती फिडिंग करते आणि मग तिला जर भूक लागली ना, तर मग ती सकाळची लवकर उठते. म्हणजे कधी भूक लागेल त्याच्यावर डिपेंड आहे की ती कधी उठणार तसं. तर पार्सल मागवलं होतं, दूध आणि काही खारी मागवली होती. ओंकारला खायची होती, मग मी त्यांच्यासाठी चहा ठेवला, कारण चहा पिऊन ते बाहेर जाणार होते. आणि परवा पाहुणे आले होते गावाकडून, तर त्यांनी मस्त अशी आमच्या शेतातली केळी आहे ही आणली होती, पण त्याला औषध वगैरे काही लावलं नव्हतं आणि देशी केळी आहे.
आता ही एक एक पिकेल का एकदम पिकते माहीत नाही, पण औषध लावलं नसल्यामुळे अजून तरी पिकलेली नाही आहे. तर मी त्या दोघांना मस्त चहा आणि खारी खायला दिली आणि मग जे केळी होती तर आमच्या शेजारी जे राहतात त्यांना सगळ्यांना मी केळी दिली. पण एवढ्या केळी तर संपणार नाही आहेत. आणि ज्या काही गोष्टी आमच्या गावाकडे येतात किंवा आमच्या शेतातल्या असतात ना, त्या सगळ्या गोष्टी मी म्हणजे इथं आलं की वाटते सगळ्यांना. म्हणजे जे आपल्या शेतातलं आहे ते सिटीमध्ये राहतो, काही गोष्टी मिळत नाही, त्यामुळे प्रत्येक गोष्ट शेअर करून खाणं याचासुद्धा आनंद काही वेगळाच असतो. आणि सकाळपासून फक्त स्वयंपाक, नाश्ता आणि चहा याच्यामध्येच माझा वेळ गेला होता, ज्याच्यामुळे घरात इतका सगळा पसारा पडला होता. मग मी कामाला सुरुवात केली. म्हटलं सर्वज्ञ झोपले तोपर्यंत पटपट आवरून घ्यावं. कारण काय होतं, ज्यांची लहान मुलं असतात ना, खरं सांगायचं तर त्यांचं कुठलंच डेली रुटीन राहत नाही. जेव्हा बाळ झोपतंय तेव्हा कामं पटपट करून घ्यायची, हेच चाललेलं असतं. पण एकदा का मुलं उठली की झालं, सगळ्या कामाचा अगदी घोटाळा होतो. म्हणजे मुलं उठली की ते काम तिथंच सोडावं लागतं. अगदी तव्यातली भाकरसुद्धा तव्यातच राहते. म्हणजे असं काहीसं हेक्टिक रुटीन असतं. त्या शिवण्यासुद्धा स्कूलमधून आली होती आणि बाबा आणि ओंकारसुद्धा आले होते. दोघांनी छान रस आणला होता. मस्त आम्ही रस पिलो. आणि आता असं झालं असं की गावाकडून मस्त केळी वगैरे आले, तर केळी पिकत आली आणि घरात सगळ्यांना सर्दी झाली. म्हणजे घरची केळी असून आम्हाला खाता येत नाही आहे असा काहीसा प्रकार झाला आहे. आणि देशी केळी आहे, म्हणजे प्युअर ऑर्गॅनिकमध्ये बनवली जाते. तर सगळं काम वगैरे माझं आवरून झालं होतं. ड्राय बाल्कनीसुद्धा मी बऱ्यापैकी क्लीन केली होती, पण मला धुवायची होती. पण आता सर्वज्ञ उठली होती. असे जे काही कामं असतात ना, तर ती सर्वज्ञ झोपल्यानंतरच मला करावी लागतात. ती जागी असली तर पाणी खेळत बसते आणि बाल्कनीतली जी फरशी आहे ना, ती थोडीशी स्लिप मारते, म्हणजे घसरते. त्याच्यामुळे शक्यतो मी अशी कामं सर्वज्ञ उठल्यावर नाही करत. त्याच्यानंतर मशीन झाली होती आणि मग मी लगेचच कपडेसुद्धा वाळायला घेतले. तर सकाळी एवढी गडबड असते की सकाळचं झाडांना पाणी द्यायचंसुद्धा विसरून जातं. जेव्हा दिवसभरात वेळ मिळेल तेव्हा झाडांना पाणी देणं. आणि बऱ्यापैकी झाडं आहेत माझ्याकडे, मला अजूनसुद्धा घ्यायची आहेत, पण कुंड्या ठेवायला जागा नाही आहे आणि आमच्या सोसायटीमध्ये ग्रिल बाहेर काढायला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे झाडंसुद्धा ठेवता येत नाहीत. आणि जे कपडे आहेत ना, तर ती माझी सकाळपासून वाट बघतायत की कधी येते आणि आम्हाला व्यवस्थित घडी करून कपाटात ठेवते, असं होतं त्यांनासुद्धा. कारण हे सुद्धा दिवसभर मी अजिबात पडू देत नाही, कारण अचानक घरी कोणीतरी येतं आणि हे असं लहान मुलं असले की त्यांना बघत बघत घरातली सगळी कामं करावी लागतात. आणि कपडे घड्या करणंसुद्धा खूप मोठा टास्क आहे. 20-25 मिनटं जातात घड्या करून प्रत्येकाचे कपडे कपाटात ठेवायलासुद्धा. आणि कपडेसुद्धा खूप असतात तितकीच. तर हे जे माझं रुटीन आहे ना, अगदी सकाळी 6, 6:15 वाजल्यापासून ते दुपारी 2 वाजेपर्यंतचं आहे आणि तुमच्यासोबत शेअर केलं आहे. म्हणजे हे रुटीन डेली असंच असतं असं अजिबात नाही आहे. स्वयंपाकाचं तेवढं असतं, पण बाकीच्या गोष्टी इकडे तिकडे होत राहतात. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कमेंट करा.